15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त चित्रकला स्पर्धा शाळेमध्ये संपन्न झाला. त्यावेळी मुलांना शालेय उपयोगी वस्तूचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी भरपूर मुलांनी सहभागी घेतले होते. निपाणीतील मॉडर्न मराठी मुलांची शाळा नंबर 5 तसेच KBS Kannada मुलांची शाळा नंबर 1 या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा आयोजन केला होता. त्यातील उत्कृष्ट चित्र काढलेले विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आला होता. त्यावेळी राजर्षी शाहू स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी विश्वनाथ कांबळे, पप्पू पारंबे व कार्यकर्त्यांच्या वतीने बक्षीस वितरण करण्यात आला. यावेळी शाळेचे कमिटी मेंबर, शिक्षक वर्ग, कार्यकर्ते उपस्थित होते. त्या मुलांना वही, पेन, कंपास, पॅड, शालेय उपयोगी साहित्याचे वितरण केले. त्यामुळे त्या मुलांना पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन मिळतो. त्यासाठी हे उपक्रम राबविले होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.